नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव बघणार आहोत. त्याच्यामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, उत्तर आणि दक्षिण महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रातील मनवत असेल, उमरेड असेल, राळेगाव असेल आणि भद्रावती असेल, मनवत असेल, या महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभाव जो आहे येत्या काही दिवसामध्ये चांगली वाढ होणार आहे. मग किती वाढ होणार आहे, कशा पद्धतीने आजच्या कापूस बाजाराची आवक आहे? पहिला जो बाजारभाव आहे तो आहे राळेगाव. राळेगावमध्ये 5000 क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे 6700 ते 7500 रुपये प्रति क्विंटल. राळेगावचा विचार जर केला तर 5000 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 7500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे मारेगाव, 630 क्विंटल आवक आलेली आहे. 6700 ते 7300 रुपये आवक मारेगाव या ठिकाणी आलेली आहे. मारेगावचा विचार जर केला सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 7300 रुपये. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे मनवत, 1765 क्विंटल आवक आली आहे. 7550 ते 7765 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवत या ठिकाणी आहे. मनवतचा विचार जर केला तर सर्वात जास्त बाजारभाव 7800 रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर पारशिवनी. पारशिवनी या ठिकाणी 1337 क्विंटल आवक आली आहे. 6700 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे घाटंजी. घाटंजीमध्ये 2900 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव घाटंजी या ठिकाणी आहे. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे घाटंजी 7100 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आज 7000 ते 7,500-8,000पर्यंत कापूस बाजारभाव गेलेला आहे. महत्त्वाच्या शहराचा खास बाजारभाव जर बघितला तर बघूया, अमरावती 7550, राळेगाव 7480, भद्रावती 7275, घाटंजी 7100, उमरेड 7260, त्यानंतर मनवत 7765, देऊळगाव राजा 6000, यावल 6870, सिंदी सेलू 7400, देऊळगाव राजा 7500, मारेगाव 7300, काटोल 700, बारामती 6000, यावल 6870, सिंदी सेलू 7000 ते 7500 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कापूस बाजाराचे लेटेस्ट अपडेट, त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, इतर पिकांची लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी, रेट फॉरकास्टिंग बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला 100% खरे मार्केट रेट देण्यासाठी कटिबद्ध आहोत. धन्यवाद मित्रांनो.